नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आमदार सुरेश धस मंगळवारी रात्री पोहोचले उपोषणस्थळी. धस यांच्या आग्रहानंतर जरांगे पाटलांनी उपचारासाठी दर्शवली सहमती, घेतले सलाईन. मराठा आरक्षणाची नव्याने होणार सुनावणी, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. मुख्य न्यायमूर्तींकडून याचिकाकर्त्यांची विनंती मान्य. धनंजय मुंडेंचा राजीनामा सुपारी घेऊन मागितला जातोय, लक्ष्मण हाके यांची अंजली दमानियांवर टीका, पुरावे कोर्टात सादर करण्याचे आवाहन. बुरखा घालून 10वी 12वीच्या परीक्षा देण्याची परवानगी नको, मंत्री नितेश राणे यांचे शिक्षण मंत्र्यांना पत्र. माझ्या नैतिकतेनुसार मी दोषी नाही, धनंजय मुंडे यांचा दिल्लीत मसाजोग खून प्रकरणात ठाम दावा, राजीनाम्याची मागणी फेटाळली. आणि प्रयागराजच्या महाकुंभ संगम तीरावर चेंगराचेंगरी, 35 ते 40 जणांचा मृत्यू. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावे व इतर मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे दिनांक 25 जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रकृती खालावत चालल्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये चिंता पसरली असून महाराष्ट्र सरकारने त्यांच्या खालावलेल्या प्रकृतीची गांभीर्याने दखल घेऊन सर्व मागण्या मान्य कराव्यात यासाठी बीड तालुक्यातील बालाघाटवरील चौसाळा येथे आज दिनांक 29 जानेवारी बुधवार रोजी सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर दुपारी 12 वाजता चौसाळा बस स्थानक येथे रस्ता रोको आंदोलन सामाजिक कार्यकर्ते सतीश जोगदंड, बाळासाहेब मोरे, डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेसंदर्भात आतापर्यंत जे झाले ते झाले, परंतु यापुढे कामात सुधारणा करा, कोणत्याही दबावाला बळी पडू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत, असा धीर छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे IG Shri Virendra Mishra व पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी बीड जिल्ह्यातील सर्व ठाणेदार आणि विभाग प्रमुखांना दिला. जिल्ह्यातील सर्व ठाणेदारांची बैठक मंगळवारी पोलीस अधीक्षक कार्यालयात घेण्यात आली. यावेळी काँवत आणि मिश्र यांनी सर्व क्राईम आढावा घेतला. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, चेतना तिडके यांच्यासह सर्व ठाणेदार उपस्थित होते. खून, दरोड्यासह इतर दाखल व उघड गुन्ह्यांचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर निष्पन्न आरोपी अटक करा, गुन्ह्यामध्ये असलेली खोटी नावे तपास करून वगळा, गुन्हेगारांवर MPDA हद्दपारचे प्रस्ताव तयार करा, अवैध धंद्यांवर छापे मारा, प्रलंबित अर्ज निकाली काढा, ठाण्याचा परिसर स्वच्छ ठेवा, हद्दीतील प्रत्येक गावाला भेट द्या, कम्युनिटी पोलिसिंग करा, हद्दपार आरोपींना तपासा, प्रतिबंधात्मक कारवाया वाढवा, चांगले आणि शिस्तीत राहा अशा सूचना करण्यात आल्या. यावेळी ठाणेदारांनीही आपल्या अडचणी पोलीस अधीक्षकांसमोर मांडल्याचे सांगण्यात येत आहे. तर यावेळी आपल्या ठाण्याच्या हद्दीत कोणतेही अवैध धंदे चालणार नाहीत याची काळजी उपअधीक्षक व ठाणेदार यांनी घ्यावी. आपण कारवाई नाही केली तर इतर ठाण्यांची लोक कारवाया करतील. जर असे झालेच तर ठाणेदाराला जबाबदार धरले जाईल, असा इशाराही IG Mishra यांनी यावेळी दिल्याचे समजते. तसेच ACBचा ट्रॅप होणार नाही याची काळजी घ्या, अशा सूचनाही केल्या. तर उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पोलिसांचा सन्मान देखील करण्यात आला. गंभीर गुन्हे उघड केल्याने पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या हस्ते LCBचे पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख, अंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे, उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, अशोक दुबाले, सोमनाथ गायकवाड, अर्जुन यादव, गणेश हंगे, सिद्धू मांजरे, बाबासाहेब गर्जे, शिवदास केदार, सुदाम पोकळे आदींचा यावेळी सन्मान करण्यात आला. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा आता मुंबई उच्च न्यायालयात पोहोचला आहे. या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराड यांच्या आर्थिक गैरव्यवहाराची ईडी मार्फत चौकशी करण्याची मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी मंगळवारी एका फौजदारी जनहित याचिकेद्वारे उच्च न्यायालयाकडे केले आहे. यामुळे वाल्मिक कराड यांच्या अडचणीत अधिकच वाढ होण्याची शक्यता आहे. या याचिकेद्वारे त्यांनी संतोष देशमुख हत्याकांडाचा SIT तपास न्यायालयाच्या निगराणीखाली करण्याची मागणी केली. या प्रकरणातील सर्व आरोपींना अद्याप अटक झालेली नाही. तर दुसरीकडे बीड जिल्ह्यातील कॅबिनेट मंत्र्याशी जवळीक असणाऱ्या वाल्मिक कराड यांना खंडणी, खून, जमीन हडप करणे आदी प्रकरणात अटक झाली आहे. संबंधित मंत्र्याच्या अनेक कंपन्या व मालमत्ता समोर येत आहेत. त्यामुळे या छुप्या आर्थिक हितसंबंधांविषयी वाल्मिक कराड यांची ईडी मार्फत स्वतंत्र चौकशी करण्याची गरज आहे. या प्रकरणी गृह विभाग, निवडणूक आयोग, बीडचे पोलीस अधीक्षक व ईडी यांच्याशी पत्रव्यवहार करण्यात आला, परंतु त्यांच्याकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे ही जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे, अशी बाब केतन तिरोडकर यांनी हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिली. अंबाजोगाई शहरात लातूर आणि कोटा येथील अनुभव असलेले शिवसागर सिंग, कन्हैया जजोदिया आणि देवकर सर यांचे KDS क्लासेसने अल्पावधीतच गगनभरारी घेतली असून नीट 2024मध्ये KDS क्लासेसचा विद्यार्थी रोहित केंद्रे यांनी 720पैकी 656 गुण मिळवून मेडिकलला प्रवेश मिळवला, तर ऋषिकेश डोईफोडे याने IIT Bombay या अत्यंत प्रतिष्ठित अशा संस्थेत प्रवेश मिळवला आहे. KDS क्लासेसला ॲडमिशन म्हणजे मेडिकल किंवा IITला ॲडमिशन फिक्स असे समीकरणच बनले आहे. KDS क्लासेसमध्ये weekly test, daily doubt session व प्रॅक्टिस पेपर वैयक्तिक लक्ष देऊन तयारी करून घेतली जाते. त्यामुळे मागील 10 वर्षांपासून अंबाजोगाई शहरातील नीट, JEE, CET देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची एकमेव पसंती म्हणजेच जाई कॉम्प्लेक्स, दीनदयाळ बँकेसमोर, अंबाजोगाई येथील KDS classes होय. सावता सेना मराठवाडा विभागीय अध्यक्षा सौ वर्षाताई शिंदे यांच्या वतीने आष्टी येथे मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी संक्रांतीनिमित्त महिला भगिनींसाठी हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात पार पडला. हळदी कुंकवाचा सन्मान देत सर्व महिलांना सावता सेनेच्या वतीने वाण देण्यात आले. हळदी कुंकू कार्यक्रम झाल्यानंतर सौ वर्षाताई शिंदे यांनी आलेल्या सर्व महिलांचे आभार मानले.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील आपल्या सामाजिक सेवेमुळे गरजू व गरीब रुग्णांसाठी रक्तदान व आर्थिक मदत करणारे सूरज भैया यादव यांना दिनांक 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिनी 4 राज्यातून विविध सन्मान देऊन गौरविण्यात आले. यामध्ये प्राणरक्षक सन्मान 2025 जियामा साहित्य मंचच्या संस्थापिका रीता सिंह बेंगलोर, नवजीवन युथ फाउंडेशन सन्मान संस्थापक हसमुख पटेल गुजरात, इन्सानियत वेलफेअर सोसायटी सन्मान संस्थापक कुदरत खान लखनौ उत्तर प्रदेश, रक्तवीर सन्मान स्वर्गीय अशोक कुमार अग्रवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नयन ॲग्रो लिमिटेड खंडोबा मध्य प्रदेश यांच्याकडून देण्यात आले. त्यामुळे सूरजभैया यादव यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मोरेकर, शेगाव. आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खालापुरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथे प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. गावात लेझिम खेळत प्रभात फेरी काढून कॉपीमुक्ती, अल्पवयीन मुलींचे विवाह व त्यांचे दुष्परिणाम याबाबत जनजागृती करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालय, महाराष्ट्र ग्रामीण बँक, जिल्हा परिषद शाळा, शासकीय आरोग्य केंद्र येथील ध्वजारोहणानंतर शाळेतील ध्वजारोहण मुख्याध्यापक सोनसळे सर यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर शाळेत विविध गुणदर्शनाचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला आणि बक्षीस वितरण देखील करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच गणेशराव घोलप, उपसरपंच ज्ञानेश्वर परजणे व ग्रामपंचायत सदस्य यांची उपस्थिती होती. सूत्रसंचलन श्री बागडे सरांनी केले तर आभार जायभाय सर यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक Neharkar, KD Pakhare, GM Pakhare, Kokate, Dadasaheb Kanthale, Vanve, Shivraj Kanthale, Bagade, Bangar, Chavan, Sayyad, Rathod, Jaybhaye, Gawali, Bhosale, Gavhane, Solunke, Thombare आदी शिक्षक तर Pawar madam, Dalvi madam, Ugale madam व युवराज आंधळे, लोंढे मामा, हरिकाका, घुले काका यांनी परिश्रम घेतले. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.